नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला मटका गळ्यावर पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन करायचे आहे आणि बिगर कॅनव्हास न वापरता आपण मटका गळा घेणार आहोत आणि त्याच्यावर पॅच वर्क डिझाईन करणार आहोत. हे बघा, मी मटक्याचा आकार काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावर बरोबर त्या कडेकडेने टिपा मारून घेतलेल्या आहे आणि कमरेलासुद्धा आपल्याला कमरपट्टी न लावतासुद्धा आपण हा गळा शिवू शकतो. कमरेलासुद्धा मी सरळ टीप मारून घेतली आणि कटिंग करून घ्यायचा. जो गळा आहे तो आपला कट करून घ्यायचा आणि त्या गळ्याला चौकून असं छोटे छोटेसे कट द्यायचे. कट द्यायचं कारण काय आहे, तर आपण जर कट देऊ तर ब्लाऊजला जो आपण आकार घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित येतो आणि ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. गळ्याला जो घेतलेला आहे तोच आकार दिसतो, काहीतरी वेगळं दिसत नाही. हे बघा, फक्त आपण फोल्ड केलं तरी तो आकार बरोबर बसतो. कशामुळे बसतो, तर आपण जे छोटे छोटे कट मारतो त्या कटमुळे बसतो आणि कॅनोची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही टिचिंग केली आणि गळे जर शिवले तर तुम्हाला बिगर कॅनोस घेता सोपे गळे आहेत, त्याला कॅनोची काहीच गरज नसती. झालेला आहे आपला मटका गळा हा पूर्ण झालेला आहे आणि जे आहे कडेकडेने जे आहे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे आणि जे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा. कमरेला सुद्धा हे बघा बरोबर फोल्ड झालेला आहे आपलं कमर आणि उलटं करून घेतलं. आता पाठीमागचे जे टक्स आहेत ते टक्स आहे आपले 4.5 आडवे आणि उभे सुद्धा 4.5 किंवा 5 इंचसुद्धा घेऊ शकतो, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे पाठीमागचा टक्स असतो. आता झाला आपला टक्स झालेला आहे, मागचा हा गळा पूर्ण झालेला आहे. हे बघा, हा चौकोन घेतलेला आहे मी 3.5 इंचाचा आणि आंबा कलरचा घेतलेला आहे तो मी 3 इंचाचा, हा घेतलेला आहे मी 3.5 इंचाचा. अशा पद्धतीने जो आहे आपल्याला त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. हे त्रिकोण मी तयार करून घेते. आंबा कलरची साडी आहे आणि परत तोच त्रिकोण त्याच्यावर ठेवायचा आहे आणि जो पतंगीचा जो आकार येतो, आपण जशा पतंगी तयार करतो तर पतंगीवानी बरोबर त्यांना फोल्ड करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने आणि तो आकार देऊन घ्यायचा. सगळे असेच तयार करायचे आहे आपल्याला, व्यवस्थित मार्किंग येईल म्हणजे व्यवस्थित दिसतील अशा पद्धतीनेच तयार करायचे आहे. आता आपलं जे आहे ते पतंगी आपण तयार करून घेणार आहोत. पूर्ण आपल्याला हे तयार करून घेतलेलं आहे आपण. ह्याच्यावर परत आपल्याला असं ठेवून जेवढे आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला लागणार आहे तेवढे आपल्याला त्या पतंगी तयार करून घ्यायच्या आहे. आणि त्या ह्या पद्धतीने ह्या अँगलनी असे अँगल ठेवायचे आहे त्यांची आणि ह्या अँगलनी त्यांना टिप मारून घ्यायची आहे कडेकडेनी. त्याआधी आपण लेस टाकायची विसरलो होतो, आधी आपण लेस टाकून घेऊ आणि मी तुम्हाला तो अँगल दाखवला त्याच अँगलनी ठेवायचे आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. जिथं थोडंसं आपल्याला वाटलं का कपडा थोडासा सरकला आहे तर ती पतंग काढून घ्यायची आणि परत व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण जॉईंट झालेला आहे आणि हे जे आहे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने ते फोल्ड ओपन करून घ्यायचे आहे. जे पतंग टाकलेले आहे ते ह्या पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे. तर एकदम असा पानाचा आकार कसा असतो त्या पानाचा म्हणजे पानाच्या आकाराचा तो पॅच तयार होतो. खूप दिसायला सुद्धा ॲक्टिव्ह दिसतो, छान दिसतो. हे बघा, हा अशा पद्धतीने जोडायचा आहे. दोन्हींचे ट्रँगल, एकाचं ट्रँगल त्या साईडनी आणि एकाचं ह्या साईडनी, म्हणजे जे कोन आहे जे पतंगीचा तो तिकडून गेला पाहिजे आणि ह्याचा जो कोन आहे तो ह्या साईडने आला पाहिजे. म्हणजे दोन्ही साईडने इकडून सुद्धा पानाचा आकार असा वरून जाताना दिसतो आणि ह्याचा सुद्धा आकार पानाचा वरून जाताना दिसतो आपल्याला. आता आपल्याला जे आहे कडक कडाचं जे एक्स्ट्रा आहे ते मी कटिंग करून घेते. पहा तुम्ही, हे सुद्धा अशा पद्धतीनेच उलटं करून घ्यायचं आहे. छान वाटतो हा पॅच. काहीतरी वेगळं शिवायला सांगितलं होतं त्या कस्टमरांनी मला, म्हणे काहीतरी वेगळी डिझाईन शिवा, तर मग मी ही वेगळी डिझाईन शिवलेली आहे. तुम्हाला ही डिझाईन आवडली का नाही आवडली तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. झाले आपले पूर्ण जे आपण पतंगाचा आकार घेतलेला होता ते आपण पतंग पूर्ण ओपन करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने हे ओपन करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मणी आपले जे मणी भेटतात ब्लाऊजचे त्या मणी आपल्याला मणीसुद्धा टाकायचे आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे ते मणी आपल्याला कसे टाकायचे आहे आणि कुठे टाकायचं आहे. हे बघा किती छान आलेला आहे हा आकार. मला ते सांगतात इथं तू काय टाकणार आहे, तर मी त्यांना सांगितलं तिथं मी असं बन किंवा असं फूल तयार करेल, काहीतरी तयार करेल तिथं टाकणार आहे मी. आणि बटन त्या ताईंनी बटनसुद्धा टाकायला सांगितलेले होते आपल्याला. हे बघा ह्या मण्या आहेत. ह्या मण्याच्या सहाय्याने आपल्याला अजून ब्लाऊजला अजून थोडासा छान आकार येईल. अशा पद्धतीने हे जे आहे ह्या मण्या लावून घ्यायच्या आहे आपल्याला, पाहू शकता.
पूर्ण ब्लाऊजला कडेकडेने जे आहे ते आपण मणी टाकून घेणार आहोत. मणीमुळं ब्लाऊज आपलं छान दिसणार आहे आणि अजून ॲट्रॅक्शन दिसणार आहे तो ब्लाऊज आणि दिसायलासुद्धा ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्याला अजून म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान येईल. आणि जे आपण पान तयार केलेलं आहे पतंगीच्या आकाराच्या साहाय्याने जे पान तयार केलेलं आहे ते पानसुद्धा व्यवस्थित दिसणार आहे. पूर्ण जे ब्लाऊजच्या कडेकडने जे मी आहे मणी टाकून घेतलेले आहे. आणि आता इथं आपल्याला मध्यभागी काय करायचं आहे तर मी जे ब्लाऊजचा जो काठ होता उरलेला त्या काठाचा असा आपला गोल आकार तयार करून घेतला आणि त्याला मधी सुई दोऱ्याने अटॅच करून घेतलं आणि ते तिथं मध्यभागावर ते मला म्हणे तू इथं काय टाकणार आहे, तर मी पॅचसाठी जो आहे आंबा कलरचा कपडा तो उरलेला नव्हता म्हणून मी साडीच्या काठाचा वापर केलेला आहे. जो ब्लाऊजचे जे काठ होते त्या काठाचा वापर करून घेतला आणि अशा पद्धतीने हा जो बन आहे तयार करून घेतलेला मी आहे तो मी तिथं अटॅच करून घेतला आणि आंबा कलरचा आहे तिथं आपल्याला बटन टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हा गळा कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आपल्याला एक नाही दोन बटणं टाकायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे बटन पूर्ण टाकून झालेलं आहे. अशा पद्धतीने ही गाठ देऊन घ्यायची आणि हे जे बटन आहे आपल्याला दुसरंसुद्धा तिथं टाकायचं आहे. हे पाहू शकता मी ते अटॅच करून घेणार आहे. कसा वाटला तुम्हाला हा ब्लाऊजचा गळा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.